वारकरी संप्रदायातील रिंगण हा एक अभूतपूर्व सोहळाच असतो. असाच भव्यदिव्य सोहळा कोल्हापुरातील हातकणंगले तालुक्यातील टोप या गावामध्ये नुकताच पार पडला. यावेळी वारकऱ्यांचा धोतर सदरा आणि डोक्यावर पांढरा फेटा असा पेहराव आपल्या महाराष्ट्राच्या धार्मिक संस्कृतीची साक्ष देत होता. तर पालखी सोहळा, बैलगाडी व अश्व, टाळकरी, बालविठ्ठल तसेच वारकऱ्यांमुळं टोप गावातील परिसर टाळ, मृदुंग, वीणा आणि हरिनामानं रंगून गेला होता. संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त टोपमधील कल्लेश्वर मंदिरात तीन दिवस ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सोहळा संपन्न झाला. यावेळी संपूर्ण टोप नगरी हरिनामाच्या भक्तिरसात नाहून निघाली. प्रत्येकाच्या मुखी विठू माऊलीचा जप सुरू होता. या सोहळ्याच्या निमित्तानंच टोप गावात उभे रिंगण व गोल रिंगण सोहळा सोमवारी सकाळी संपन्न झाला. या रिंगण सोहळ्यासाठी आषाढी सोहळ्यातील संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं अश्व टोपमध्ये दाखल झाले होते. हा सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी टोप संभापूरसह पंचक्रोशीतील वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. टोप ग्रामपंचायत प्रांगण ते बाजारकट्टा असं उभं रिंगण साकारण्यात आलं. तर टोपमधील मैदानावर अभूतपूर्व नेत्रदीपक गोल रिंगण सोहळा साकारण्यात आला. भगवा ध्वज हातात घेऊन धावणारे वारकरी व माऊलीचे अश्व पाहून जणू पंढरीच अवतरल्याचा भास उपस्थितांना होऊन गेला. यावेळी अश्वांच्या पायाखालची माती आपल्या कपाळी लावण्यासाठी भक्तांची गर्दी उसळलेली होती. पुढे कीर्तनानंतर महाप्रसादानं या सोहळ्याची सांगता झाली. महासत्ता लाईव्हसाठी मिलिंद कुशिरे, टोप. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.